हार्दिक हार्दिक स्वागत. आज 19 फेब्रुवारी, अर्थातच शिवजन्मोत्सव सोहळा. हा शिवजन्मोत्सव सोहळा शिरूर नगरीमधून आपण थेट पाहतात. थांबा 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 थांबा, बसते बसते बसते. चला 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 पुढे चला. शिवाजी चौकात चला. हां, शिवाजी चौकात थोडं काढ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. बाईक रॅलीचं या ठिकाणी आता आगमन होत आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आता आज या श्री महेश मंदिर महादेव मंदिराच्या ठिकाणी बाईक रॅलीचं आगमन झालं असून सर्व शिवभक्तांचे स्वागत. अवघ्या थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बाईक रॅलीचं या ठिकाणी आगमन होईल. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाळासाहेब पाटील साहेब हस्ते या ठिकाणी पूजन होऊन ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व शिरूर ताजबंद परिसरातून आलेल्या सर्व मावळ्यांना
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जन्मोत्सव सोहळा या शिरूर नगरीमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होतो आहे. या ठिकाणी मोटारसायकल रॅली आणि लागलीच शिवछत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अतिशय सुंदर असा देखावा, त्याचबरोबर प्रतिमेचं पूजन आणि ध्वजावंदन या ठिकाणी संपन्न होणार आहे. उपस्थित सर्व पदाधिकारी, आमचे सर्व मावळे, अगदी सर्वजण तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. वतीनं त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांच्यासोबत असलेले सर्व मान्यवर मंडळी, आजी माजी पदाधिकारी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. अगदी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व मान्यवरांना, या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना, सर्व तरुण मित्रांना विनंती आहे की आपणही या ठिकाणी या जयंतीच्या निमित्त तरुण मित्र सर्व मावळे या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आगतम ही जयंती मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय सुभाषरावजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय युवराजी भैया पाटील साहेब, सन्माननीय रामप्रसादजी जाधव, पत्रकार सोमवंशी, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, सर्वच तरुण मित्र या सर्वांचं स्वागत आहे. सन्माननीय साहेबांना विनंती आहे की आपण शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सर्व पदाधिकारी, चेअरमन, पत्रकार सर्वांना विनंती आहे की आपण समोर उपस्थित राहायचं आहे. प्रतिमेचं पूजन सन्माननीय सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. आमच्या लटपटे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत.
एक मिनिट, समोर समोर समोर.
यानंतर साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण ध्वजावंदन करायचं आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी जयंती संयोजन समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत. सन्माननीय हेंगणे तात्या साहेब, सन्माननीय शिवाजीरावजी देशमुख, सर्वच मान्यवर म्हणजे या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय बाळासाहेब पाटील आंबेगावकर, महेशजी हांबे, कापसे पाटील, युवराजी भैया पाटील साहेब, सर्वांचं स्वागत. साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते वंदन करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! छत्रपती शिवाजी महाराजांचा. जयंती समितीचे सर्व पदाधिकारी, डोंगरेजी, महादेवी सर्व पदाधिकारी यांना विनंती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य यांना विनंती आहे, आपण वर यायचं आहे.
जमलं, जमलं. काय बळे?